लौकी येथील शासकीय आश्रमशाळेची विद्यार्थिनी टीना पावरा हिने नाशिक येथे आदिवासी विकास विभागाच्या राज्यस्तरीय झालेल्या स्पर्धेत लांब उडी क्रीडा प्रकारात प्रथम क्रमांक पटकावला. या यशामुळे टीना पावराचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या वतीने नाशिक येथे वार्षिक मैदानी स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. स्पर्धेत लौकी येथील शासकीय आश्रमशाळेची इयत्ता 9वीत शिकणारी टीना हिरालाल पावरा हिने 17 वर्ष वयोगटातून लांब उडीत राज्यात प्रथम क्रमांक पटकावला, तर रोशनी लक्ष्मण पावरा हिने थाळीफेक स्पर्धेत विभाग स्तरावर प्रतिनिधित्व केले. दोन्ही खेळाडू मुलींना मुख्याध्यापक GS Saindane, क्रीडा प्रशिक्षक रतन कोकणी, शिक्षक DH Jadhav, Dnyaneshwar Jadhav, VP Badgujar, SN Suryavanshi, PR Patil, CD Patil, VM Chavan, Yogita Barela, RG Pawara, RM Pawara, NT Langote, PS More, AB Bagul, YB More, Suvarna Shinde यांनी मार्गदर्शन व सहकार्य केले. दरम्यान बिरसा फायटर्स संघटनेच्या वतीने दोन्ही विजेत्या मुलींचा सत्कार केला गेला. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी अजय भरसड, धुळे.